नमस्कार, Organic mahiti युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. माझ्या लाडक्या बहिणींसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. कालच आपण व्हिडिओ घेतला होता की लाडक्या बहिणीची रक्कम ही 5 दिवसापर्यंत त्यांच्या बँक अकाउंटमध्ये जमा होणार आहे, अशी माहिती आपल्या Organic mahiti युट्यूब चॅनलवर घेतली होती. सर्वात प्रथम आमच्या Organic mahiti युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या, बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. खोट्या माहितीला बळी पडू नका माझ्या लाडक्या बहिणींनो, चुकीच्या आणि खोट्या माहितीला बळी पडू नका. सर्वात प्रथम माहिती आणि खरी माहिती देणारं चॅनल म्हणजेच की आपलं Organic mahiti युट्यूब चॅनल आहे. तुम्हाला कोण्याही योजनेबद्दल अपडेट सर्वात प्रथम आपल्या Organic mahiti युट्यूब चॅनलवर मिळून जाईल. तर चुकीच्या यूट्यूब चॅनलच्या नादाला लागू नका आणि चुकीची माहिती घेऊन तुम्हाला काही लाभ होणार नाही, याची सर्व लाडक्या बहिणींनी दक्षता घेतली पाहिजे. तर आज महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी सर्व मीडियांच्या समोर अशी माहिती सांगितली आहे की लाडक्या बहिणींसाठी एप्रिल हप्त्याचा निधी वितरण प्रक्रिया आजपासून सुरू करण्यात येत आहे. पुढील 2 ते 3 दिवसात सर्व पात्र लाभार्थी महिलांच्या बँक अकाउंटमध्ये ही रक्कम थेट जमा होणार आहे. ज्या लाडक्या बहिणींची Aadhar seeding आहे, अशा लाडक्या बहिणींच्या त्याच बँक अकाउंटमध्ये ही रक्कम जमा होणार आहे आणि ही रक्कम फक्त 1500 रुपयेच असेल. तुम्हाला जर 2100 रुपयाचं कोणता यूट्यूब चॅनल आमिष दाखवत असेल तर ती चुकीची माहिती आहे. माझ्या लाडक्या बहिणींना मी सांगतो, सर्वात प्रथम 2100 रुपयांची जर माहिती असेल तर आपल्या Organic mahiti युट्यूब चॅनलवर खरी माहिती, त्याच्याबद्दल खरी माहिती देण्याचा प्रयत्न करणारं हे आपलं एकमेव चॅनल आहे. तर चुकीच्या माहितीला बळी पडू नका. 2100 रुपये सध्या तरी मिळणार नाहीत, ते नंतर आता काय माहीत नाही आपल्याला, पण सध्या 1500 रुपयांचा जे हप्ता आहे रेग्युलरचा ते 2 ते 3 दिवसामध्ये आपल्या बँक अकाउंटमध्ये 100% येणार आहे, याच्यामध्ये काहीही शंका नाही. तसंच माझ्या लाडक्या बहिणींना विनंती आहे माझ्या लाडक्या बहिणींना विनंती आहे, Organic mahiti युट्यूब चॅनल आपलं आहे, चुकीच्या माहितीला बळी पडू नका. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या, बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. आदिती तटकरे, आपली महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी काय ट्विट केले त्या चला पाहूया. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या महत्त्वाकांक्षी योजनेअंतर्गत एप्रिल महिन्याचा सन्मान निधी पात्र लाभार्थी लाडक्या बहिणींच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये जमा करायची प्रक्रिया आजपासून सुरू करण्यात आली आहे. पुढील 2 ते 3 दिवसात ही प्रक्रिया पूर्ण होईल आणि पात्र लाभार्थ्यांना निधी थेट त्यांच्या खात्यामध्ये प्राप्त होईल. या माध्यमातून महिलांना आर्थिक सशक्त करण्यासाठी सरकार सर्वतोपरीपूर्वक अधिकृतरित्या केलं जात आहे.